मित्रांनो, आज जो बकासुर सोबत पळाला आदत, आज त्याची मुलाखत घ्याव्या, कारण बकासुर सोबत पळायचं म्हणलं तर भरपूर वासरू आहे ना स्पीडचं लागतं. आज सुंदर वासरू पळायला, आज फायनलचा मानकरी झालंय. आज जाणून घेऊया कसं कसं नियोजन केलेलं त्यांनी आणि आत्तापर्यंत वासराने किती फायनल घेतले आणि त्याचं वय काय आहे. दादा, तुमचा परिचय सांगा.
माझा परिचय, माझं नाव नितीन प्रताप पाटील, चाळीसगावचा आहे. हो, आम्ही आज म्हणजे आज सहावा गुलाल आहे आमचा वासराचा. याच्या अगोदर आम्ही हरण्या बैलात पळालो वडकीचा. त्याच्यानंतर आमचा नाशिकचा एक बैल होता बलमा म्हणून, त्याच्यात दोन फायनल झाल्या. आमचाच घरचा भद्रा म्हणून वासरू होता, त्याच्यात एक झाली, मुळशीच्या रानामध्ये एक झाली आणि आता ही सहावी आहे. आजची फायनलमध्ये आता समजू काय होतंय काय नाही अजून परत.
आता त्याचं वय किती आहे?
आता वय त्याचं 18 महिन्याचं आहे.
मित्रांनो बघा, 18 महिन्याचं वासरू आणि 6 फायनल, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केलेल्या वासरानं त्याला भरपूर स्पीड आहे. ज्यावेळेस बैलाला एखाद्या स्पीड असतं का नाही, त्यावेळेसच तेवढं फायनल करत असतं आणि गुलालाचं मानकरी होत असतं. पहिल्यांदा कुठलं आणि किती वय होतं त्यावेळेस त्यानं पहिला नंबर केलेला, फायनल केलेला?
त्यांनी आजपासून म्हणजे चाळीसगाव भागात, आमच्या भागात तो कमीत कमी 11-12 महिन्याचा होता तेव्हाच त्यांनी 2 नंबर 3 नंबर बक्षीस तिकडं 2-3 ठिकाणी फायनली झाल्या. त्याच्यानंतर नाशिक घोड्या बैलात गेला पळायला, घोड्यात बी 2-3 शर्यती त्यांनी बिनजोडच्या मारल्या. त्याच्यानंतर पुण्यामध्ये जे बारीचं मैदान होतं ते बारीचा पुढं घोडा असतो, त्याच्या मागे ते असतात, त्याच्यामध्ये तो डेली फायनलला राहतो. तिथं बी म्हणजे बारीमध्ये त्याचे 3-4 जागी नंबर झालेला आहे, मोटरसायकली वगैरे मारल्यात त्यांनी. म्हणजे इथल्यापेक्षा तिथं जास्त पळतो तो अजून घाटामध्ये. जो पुण्याचा बारीचा खेळ म्हणतो आपण, तिथं त्याचं नियोजन आमचे मोठे भाऊ आहेत अमित खत्री म्हणून, त्यांच्याकडेच राहत होतो. आणि त्याच्यानंतर मग आमचं नियोजन इकडं लागलं पोपट शेटन त्यांच्याकडं. मग पोपट शेटन त्यांच्याकडे आल्यानंतर सगळं मग आता सातारा छकडीला पोपट शेटन ते नियोजन करतात त्याचं.
आता ह्या अख्ख्या महाराष्ट्रभर ना बकासूर म्हणजे तर लहान मुलापासून ती महिला वर्गापर्यंत जुन्या जाणत्या असतील लोक, त्यांच्या आवडीचा बैल आणि फुल स्पीडचा बैल. आणि आज त्या बैलावर असं का वाटलं की बकासूर संघ आपलं वासरू टाकायला पाहिजे?
आम्हाला तर लई इच्छा होती, कारण त्या बैलाबरोबर जे लोक, काही लोक असे आहेत की ते सेल्फी काढण्यासाठी सुद्धा म्हणजे उत्सुकता असतो. तो बैल अक्षरशः आम्हाला आज झुपायला भेटला, त्यामुळे आम्ही एकदम खुश आहे. आणि जे स्वप्न होतं आमचं की बकासूरमध्ये पळायला पाहिजे, ते आज आमचं 100% पूर्ण झालं. हो, आणि जे पूर्ण झालं म्हणजे आज खूपच आनंद आहे आम्हाला की इतका चांगला बैल. आणि आम्हाला म्हणजे एका शब्दावरती बबलू चाचांनी आमचं नियोजन केलं. रात्री आमचं 11 वाजता नियोजन झालं, नाही तर आमचं याच्या पुढं काही म्हणजे नियोजनचं ठरलेलं नव्हतं. रात्री अचानक फोन झाला, बबलू चाचा म्हणे उद्याचं मैदान काही नियोजन आहे का? म्हणलं नाही चाचा, करा म्हणलं एकदा मैदान. मग ते म्हणे चला उद्याचं करून घेऊ म्हणे. त्यांनी आमच्या एका शब्दावरती म्हणजे आजचं मैदान त्यांनी हजर केलं आम्हाला. नाही तर आमच्या स्वप्नात पण नव्हतं काल की आज आम्ही बकासूर बरोबर पळणार आहे बा असं.
हो, हे कालचं आमचं नियोजन होतं.
आता सगळ्यांचं स्वप्न असतं मित्रांनो बकासूर सोबत पळायचं आणि आपल्या वासराला त्याच्यासोबत पळताना मैदानात बघायचं. ज्यावेळेस आज गटाला वासरू ना बकासूर सोबत गट पास झालं आणि तिथं पळत होतं, त्यावेळेसचा क्षण काय सांगचाला, काय वाटलेलं बकासूर संघ वासरू पळताना बघितल्यावर?
त्यावेळेस तर आम्हाला असं वाटलं की आज बकासूरमध्ये पळतंय, काय होतंय नाही होतंय बा, वासरू त्या गतीला आपलं पळतं का नाही पळतं ही थोडीशी शंका होती. तसं तर आम्हाला खात्री होती की वासरू 100% पळून जाईल. पण मग बकासूर जरी म्हणला की तो आज म्हणजे एक नंबरचा बैल आहे, त्याच्या इतका पळणार आजपर्यंत बैल नाही. त्या बैलामध्ये आपलं वासरू काय करतं काय नाही बा, ती आम्हाला थोडीशी मनामध्ये शंका होती. पण थोडक्यात एक मन वाटत होतं की आपलं वासरू बी पळत आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही वासराची काही अडचण येणार नाही. आणि ते आज आमचं म्हणजे सिद्ध पण झालं की वासरू पळालं बा त्यांच्या हिशोबानं. हो, त्याच्यामुळे आम्ही आज खूप आनंदित आहे आम्ही.
पण बकासूर सोबत ज्यावेळेस तुम्ही पळताना त्याला बघितलं त्यावेळेस मनामध्ये काय चाललेलं?
बकासूरमध्ये पळताना म्हणजे पाहिलं तेव्हा होतं थोडंसं की काय होतंय नाही होतंय हेच वाटलं आम्हाला की बकासूर याला घेऊन जातो का हा लयच कमी पळतो त्याच्या मानानं, हे आमच्या मनात लय भीती होती. कारण आपल्याला बबलू चाचांनी एका शब्दावर बैल दिला, पण मग आज त्यांनी नियोजन केल्यानंतर त्यांनाही लोक म्हणजे कोणी म्हणायला नको की कसला वासरू झुपला बा, व्यवस्थित वासरू झुपायला पाहिलं होतं असं म्हणायला नको बा, ही एक मनामध्ये आमच्या शंका होती. कारण आपला वासरू जर पळाला तर जो नियोजन करतो त्याला बी सगळेजण म्हणता की नाही बा चांगल्या वासराचं नियोजन केलं, आणि जरी नियोजन चुकलं तर सगळेजण म्हणता काय या माणसाने नियोजन केलं, असं वासरू टाकला, असा बैल टाकला, हे लोक बोलतात बा. हे माझ्या मनात होतं की असं काही आपल्यामुळं कोणाला बोलायला नको आणि कोणी आपल्यामुळं बबलू चाचांना किंवा कोणाला असं म्हणायला नको की तू व्यवस्थित पैरा केला नाही बा. त्याच्यामुळे थोडीशी मनामध्ये आमच्या खंता होती फक्त.
आता आज दोन्ही पण फेर गाडी पळाली चांगली आणि आज फायनलला राहिली, गुलालाचा मानकरी वासरू आज पण ठरलं.
हो, गुलालाच मानकरी बी ठरला आज. आता त्याच्यामध्ये आता फायनलला आता किती नंबर होतंय हीच फक्त आम्हाला आता खात्री आहे की काय होतं नाही होतं बा तेवढं. पण ही जे झालं ते आमचं म्हणजे आज तेवढंच आमचं भाग्य आहे की ते फायनल पेक्षा आणि एक नंबर पेक्षा पण आम्हाला आज आनंद इतका आहे की आम्ही बकासूरमध्ये पळालो, हा आम्हाला सगळ्यात महत्वाचा आनंद हा आहे फक्त. ते आम्हाला एक नंबर झाला किंवा तो शेवटचा नंबर झाला त्याच्यापेक्षा आनंद फक्त बकासूरमध्ये आपला वासरू पळाला, हे आम्हाला खूपच आनंद आहे आज.
मित्रांनो बघा, त्यांचं म्हणणं असं आहे की 1 नंबर होऊ द्या, 5 नंबर होऊ द्या, 7 नंबर होऊ द्या, फक्त बकासूर सोबत पळालाय म्हणजे भरपूर त्यांचा आज आनंद गगनात मावणार आलाय.
हो, 100% तसंच झालंय. माझं बी माझ्याबरोबर आमच्या गावाकडचे जेवढं मित्र आहे, आमचा सगळा तालुका आहे की आज सगळा लाईव्ह मध्ये पाहतोय आणि गटाला बी कमीत कमी 100 फोन आले असतील, कारण किती नंबरला आपला गट आहे, किती तासाला आहे, काय आहे, ते इतके फोन चालले गावाकडचे बी. आणि अक्षरशः आई वडील आज म्हणजे डायरेक्ट आमचे मोबाईल घेऊन लाईव्हला बसलेले आहेत, सगळे कामं सोडून आज ते लाईव्ह पाहत आहे की बकासूर बरोबर आपला वासरू पळतोय बा. घरचे सुद्धा एकदम आनंदित आहे आमचे. त्या परत बहीण पाहुणे आहेत आमचे, पाहुणे बँकेत असताना सुद्धा पाहुणे सुद्धा बँकेमध्ये सुद्धा मोबाईल लावून पाहतायत की आपल्या वासराचं काय होतंय बा. हा आनंद आज वेगळाच आहे सगळ्यांना डायरेक्ट.
आता तो कोणत्या खांदी पळतो?
तो चारी खांदी पळतो, डावीला पण पळतो, उजवीला पण पळतो, आतून बी बाहेरून बी कुठून बी पळतो, कडेला बी, कडेला एक नंबर पळतो अजून.
हो, कडेचा तर विषयच नाही त्याचा. कडेला जितकी गती लावतो तितकी आतून सुद्धा लावत नाही मग तो अजून. कडेला असला तर खूपच पळतो.
आता वासराचं काय वैशिष्ट्य सांगचाला, पळाबद्दल त्याच्या काय सांगचाला?
पळाबद्दल आता वैशिष्ट्य म्हणजे तो तर पळणाराच वस्तू आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे आम्ही तर त्याला म्हणजे फक्त तकदीर खातीर घेतला होता. वासरू फक्त 35,000चा आहे. फक्त एक मनामध्ये आलतं की हा वासरू आपल्याला घ्यायचं, म्हणजे ते दोघं भाऊ घेतले होते आपण 70,000 रुपये मध्ये दोन भाऊ घेतले होते जोडचे जोड. तर ते दोघी टॉपला आहेत. हा बी आहे आणि तो तिकडे जुन्नर भागात म्हणजे बारीमध्ये पळतोय, तो तिकडे पण टॉपला आहे. ही जोडी फक्त आपण एक असं पाहिल्या पाहिल्या त्याचं जर पाहिलं तर ही पोळ लई मोठी होती, खाली बोंबूट लई मोठा होता. पण तरी सगळे लोक म्हणायचे मला, अरे तू हे वासरू काय बघून घेतोय. फक्त माझ्या मनात एकच आलतं की आपल्याला हे वासरू घ्यायची आहेत आणि वासरू आपलं काहीतरी स्वप्न पुरं करतील बुवा. फक्त हे मनातून होतं, मला काही पारख नव्हती त्याच्यामध्ये. काही लोक म्हणता की गळा मोठा नको, काही म्हणता बोंबूट नको, किंवा हे असं पाहिल ते तसं पाहिल, हा कुठलाच विषय नाही. वासरू पळणार असलं त्याला तकदीर लागतं आणि बैलाच्या मनामध्ये बी जिद्द लागते. दुसरं तुम्ही काहीच वैशिष्ट्य बघू नका. मी तरी म्हणतो की काही लोक म्हणता की शिंग असे पायल, खांदा तसा पायल, शेपूट असे पायल, हे सगळं खोटं आहे माझ्यासमोर तरी. कारण मीच घेताना मला हे बघा, हे आमचे आमचे पाहुणे आहेत, आमचे जुने हाके ड्रायव्हर, यांच्या गावातले वासरं होते. हे सुद्धा म्हणायचे मला, अरे कस काय वासरू घेतोय म्हणे, त्याची पोळ पाहिली का किती मोठी आहे म्हणे, हे बोंबूट किती मोठं आहे, दुसरे वासरू बघू. त्यांना म्हणलं नाही बापूजी आपल्याला घ्यायचे तर हेच घ्यायचे वासरू. ते वासरू घेतले आणि आपण आज म्हणजे आज इथपर्यंत आलो की इथपर्यंत आमची अपेक्षा बी नव्हती. मला असं वाटतं की आम्ही 10 लाखाचा बैल घेतला असता तरी इथपर्यंत आलो नसतं. फक्त 35,000च्या वासरामध्ये इथपर्यंत आलो आम्ही.
म्हणजे बघा मित्रांनो, ज्यावेळेस एखादा पळणारा बैल असतो ना, त्यावेळेस त्या बैलाचं काय असं शरीरयष्टी पाहिजे किंवा शिंगा अशी पाहिजे, ती देखणा पाहिजे. हा कोणताच गुण जरी नसला तरी पळणारा बैल हा पळणार आणि कायम आपल्या मालकाचं आपल्या दावणीचं नाव करत असतो तो. आणि त्यानं आज ती सिद्ध करून दाखवलं.
करू आता बघा, याचंच उदाहरण म्हणजे एक आज बकासुरत जरी म्हणला तर तो बैल सुद्धा आज आगडा वेगळा बैल आहे, छोटासा बैल आहे, त्या परत गावठी बैल आहे. तो ज्यावेळेस म्हणजे मैदानात नसेल तर त्याला कोणी म्हणत नसेल की हा बैल पळन, पण त्याच्यामध्ये धमक होती. तो आज टॉपला म्हणजे एक नंबरलाच आहे. तर त्याचं बी जरी वैशिष्ट्य बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा कुठलेच गुण नव्हते पळण्यासारखे. पण ज्याच्या अंगात धमक आहे तो कुठल्याही जातीचा पळतो आणि कसल्याही शिंगाचा आणि कसल्याही मानेचा बैल पळतो. हे मला आज दोघांमध्ये दिसाय म्हणजे पाहायला भेटलंय. हो.
आता काय अपेक्षा काय आहे त्याच्या कुठनं?
त्याच्याकडनं अपेक्षा तर आता काहीच नाही, सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या माझ्या.
म्हणजे बकासूर सोबत पाहिला ना अपेक्षा पूर्ण झाली.
पूर्ण झाल्या, पूर्ण झाल्या. कारण आम्ही लय पैऱ्यासाठी थकत होतो. कोणालाही फोन केला तर आम्हाला समोरच्यांनी सांगितलं या महिन्यात नंबर लागायचा नाही, आमच्याकडे वेटिंग आहे, आमच्याकडे बुकिंग आहे, असं म्हणून आम्हाला लय लोकांनी नाही सांगितलं. पण बबलू चाचा एक असे माणसं आला की त्यांनी आम्हाला म्हणजे होऊन रात्री फोन आला, आमचा सहज फोन झाला की काय चाललं काय नाही म्हणून. आणि त्यावेळेस म्हणलो मी चाचांना, म्हणलं चाचा एकदा पैरा करा म्हणलं वासराचा. आणि काल म्हणजे वासरू सिकंदर 22, सिकंदर 81 81 मध्ये पळाला पेडगाव मैदानाला, गटपास झाला सेमीला थोडक्यात टाक्या टाकीमध्ये.
गाडी हारली. काल बबलू चाचा त्यांनी बी वासरू पाहिलेलं होतं पळताना. मग ते म्हणे चल आपण बकासूरमध्ये पायरा करू म्हणे. मला त्याच वेळेस एकदम आनंद झाला की आज आपलं काम लय सिद्ध झालं बा असं म्हणून. आणि तो आनंद आज आपल्याला इथं पाहायला बी भेटला.
तर असाच आनंद तुम्हाला वासरू मिळवून देईल हीच मी पण शुभेच्छा करतो आणि तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.